मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. मान तालुक्यातील पानवण येथील श्री महालक्ष्मी देवीच्या यात्रा शुक्रवार सोळा मे ते रविवार अठरा मे रोजी संपन्न होत आहे. सालाबादप्रमाणे पानवण ग्रामस्थांनी तीन दिवस सांस्कृतिक, धार्मिक, क्रीडा आणि मनोरंजनात्मक अशा विविध कार्यक्रमांचे आयोजन केले आहे. तरी भाविकांनी उपस्थित राहावे असे आवाहन पानवण ग्रामस्थांनी केले आहे. शुक्रवार सोळा मे रोजी सकाळी सात वाजता दंडस्थान कार्यक्रम, सकाळी दहा वाजता ढोल ताशांच्या गजरात हलगी आणि सनई चौघड्याच्या निनादात भंडाऱ्याचे उधळण करीत आणि फटाक्यांच्या आतिषबाजीत श्री महालक्ष्मी देवीच्या आरत्या आणि महानैवेद्याचा कार्यक्रम होणार आहे. सकाळी दहा वाजता जांभुळणी, वळई, पानवण या गावच्या गजी मंडळाचा गजी नृत्याचा कार्यक्रम होणार आहे. सकाळी दहा ते सात वाजेपर्यंत पोतराज यांचा बहारदार कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. रात्री नऊ वाजता बारामती येथील धुमाकूळ ऑर्केस्ट्राचा मनोरंजनात्मक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. शनिवार सतरा मे रोजी सकाळी अकरा वाजता ढोल ताशांच्या गजरात हलगी आणि सनई चौघड्याच्या निनादात भंडाऱ्याची उधळण करीत आणि फटाक्यांची आतिषबाजीत श्री महालक्ष्मी देवीची पालखी सोहळा मोठ्या उत्साहात साजरा होणार आहे. दुपारी एक वाजता भव्य कुस्त्यांचे जंगी मैदान होणार आहे. या कुस्ती मैदानात शंभर रुपयांपासून ते एक लाख रुपयांपर्यंत कुस्ती होणार आहे. रविवार अठरा मे रोजी दुपारी एक वाजता भव्य बैलगाडा शर्यत होणार आहे. या बैलगाडा शर्यतीत सात हजार रुपयांपासून ते एकाहत्तर हजार रुपयांपर्यंत बक्षीस देण्यात येणार आहे. तर या सांस्कृतिक, धार्मिक, क्रीडा आणि मनोरंजनात्मक कार्यक्रमास भाविकांनी उपस्थित राहावे असे आवाहन पानवण ग्रामस्थांनी केले आहे. मान चौफेर न्यूज संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी. आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.